मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. एक सामान्य घटना मला तुम्हाला सांगायची आहे जी नियमितपणे आमच्या भागामध्ये घडते. खास करून गोदापात्राच्या परिसरामध्ये या नियमित घडणाऱ्या घटना आहेत. ती घटना सांगायची आणि त्या घटनेमागे कोण आहे ते पण तुम्हाला सांगायचं आहे आणि सातत्यानं हे कसं घडतं ते देखील सांगायचं आहे. घटना अशी आहे की जालना जिल्ह्यातल्या अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये घरकुल योजनेच्या अंतर्गत अनुदान मिळाल्यानंतर घरकुलांचं बांधकाम चालू आहे. चालतच ना? या बांधकामासाठी वाळू मिळणं आवश्यक असतं. मग अशा वेळी महसूल विभागाचे अधिकारीच ही वाळू मिळवून देण्यासाठी मदत करतात. म्हणजे अधिकृतरित्या गोदापात्रातून वाळूचा उपसा करावा, तो उपसा रॉयल्टी बिल्टी भरून घ्यावा आणि मग तो जे बांधकाम करतायत त्यांना पोचवावा. यासाठी त्या भागातले तलाठी, मंडळ अधिकारी हे महसुली कर्मचारी त्यांना मदत करतात. मग हेच कामासाठी एक व्यक्ती निघाला आणि त्याने आपले हायवा जे 5-5 ब्रासचे आहेत असे 2 हायवा गोदापात्रात घातले. त्या व्यक्तीचं नाव समीर मेहबूब पठाण. समीर मेहबूब पठाण, कोणीही कुलकर्णी, जोशी, देशपांडे नाही. हा, म्हणजे उगाच असं वाटायला नको म्हणून तुम्हाला मी सांगितलं, हा बरोबर आहे कुलकर्णी ते म्हणून सांगायला आले का असं वाटू शकतं म्हणून. ना महसूल अधिकारी कोणी तसा ना तलाठी तसा. हा समीर मेहबूब पठाण नावाचा व्यक्ती गोदापात्रामध्ये 2 हायवा भरून वाळू म्हणजे 10 ब्रास वाळू घेण्यासाठी गोदापात्रात गेला, जिथे नेहमी वाळू मिळत असते, अधिकृत ठेके आहेत अशा ठिकाणी. आणि त्यांनी वाळू उपशाला सुरुवात करून गाडी भरायला सुरुवात केल्याबरोबर तिथे एक स्कॉर्पिओ येते. त्या स्कॉर्पिओ मधून काही लोक उतरतात. या समीर मेहबूब पठाणला लाथाबुक्क्याने मारहाण केली जाते. गंगा तुझ्या बापाची आहे का असं विचारलं जातं. तू आमच्या गावामध्ये काड्या करतोस का असं बोललं जातं. प्रचंड मारहाण होते, दहशत पसरवली जाते आणि निघून जातं. आता हीच कहाणी समीर मेहबूब पठाण स्वतः आपल्या तोंडाने सांगतोय, ती ऐका.
समीर पठाण, मान्य अंबड तहसील चव्हाण साहेब व मंडळ अधिकारी बमनाव साहेब व गौरे तलाठी यांच्या आदेशानुसार घरकुल माझ्या गावातले घरकुल लाभार्थी यांना घेऊन मी गंगापात्रात आलेलो होतो. गंगापात्रात आल्या असताना मी तिथं आलो असताना सोयब सोळंके सुयोग सोळंकी तडीपार गुंडा ह्यो दोन माणसाला घेऊन तीन तो धरून तीन माणसाला घेऊन आला. तू लय मस्तीला आला म्हणे, तुझ्या बापाची गंगा आहे का असं म्हणून मला मारहाण केली. मारहाण करून मी तिथून पळ काढली. मी संबंधित पोलीस स्टेशन गोंदी इथं जाऊन अर्ज दिला. मला मारहाण केलेलं त्यांना दाखवलं. त्यांनी मला सरकारी दवाखान्यात पाठवून माझी कंप्लेंट घेतली. त्याच्यानंतर मी गोंदी पोलीस स्टेशनला गेलो. परत माझी नोंदणी झाली तिथं. त्यांनी 324 गुन्हा दाखल केला.
ऐकलीत? आता मी तुम्हाला त्याच्या FIRच्या प्रतीसुद्धा दाखवतोय. म्हणजे टप्प्याटप्प्याने यासाठी सांगतोय घटना काय, आरोपी स्वतः ही कहाणी सांगतोय आणि टप्प्याटप्प्याने पुढच्या घटना तुम्हाला मी सांगत होतो. FIR सुद्धा नोंद झालेला आहे. आता समीर पठाण हा जो एका व्यक्तीचं नाव घेतोय ते नाव आहे सुयोग साळुंके. हा सुयोग साळुंके गुंडासारखा येतो, धमकावतो, निघून जातो. बरं, ही घटना घडतीये गोदापात्रामध्ये. गोदापात्र म्हणजे जालना आणि बीड या दोन जिल्ह्याची सीमारेषा. गोदामाय ओलांडली की पलीकडे बीड, अलीकडे जालना, असं सीमारेषा असती गोदामाय म्हणजे. आता हा जो सुयोग साळुंके नावाचा व्यक्ती आहे तो गंमत खरी इथे आहे, हा तडीपार आहे. मागच्या काही दिवसापूर्वी अवैध वाळू उपसा करणे, धमकाविणे, गुंडागर्दी करणे या आरोपाखाली त्याला तडीपार केलं होतं. म्हणजे तो संभाजीनगर, जालना, बीड या तीन जिल्ह्याच्या सीमांच्या मध्ये प्रवेश करू शकत नाही. तरीही हा गोदापात्रात येतो आणि मारहाण करतो. आता या सुयोग साळुंकेचा फोटो मी तुम्हाला दाखवतोय, म्हणजे हा व्यक्ती लक्षात यावं एक फोटो. आता पुढे अजून रंजक माहिती आहे. या सुयोग साळुंकेच्या वरती गुन्हा दाखल झाल्यानंतर नातलग नातलग असा विषय काढत एका नेत्याला प्रश्न विचारला होता, संघर्ष योद्ध्याला, म्हणजे मनोज जरांगेंना, कारण नात्यानं हे मनोज जरांगे यांचे निकटवर्ती आहेत. किती निकटवर्तीय मी तुम्हाला नंतर सांगतो, पण आता दोन फोटो दाखवतो. एक आंदोलनातला जवळचा फोटो बघा आणि दुसरा आत्यंतिक जवळचा फोटो बघा. म्हणजे हे मनोज जरांगे यांच्या आंदोलनातले निकटवर्तीय आहेत. नात्यानं सुद्धा निकटवर्ती आहेत बरं का. नात्यानं सुद्धा बायकोचा भाऊ कशापेक्षा मऊ म्हणतात ते तुम्हाला माहित आहे. तशी ही जवळीक या माणसाची येते. म्हणजे प्रत्येक गुंडागर्दीच्या विषयात इथे जवळीक कशी काय दिसते, कशी काय दिसते? म्हणजे यात गंमत अशी आहे की याआधी मी तुम्हाला अनेक उदाहरणं सांगितली. कटके नावाच्या उपजिल्हाधिकाऱ्याच्या पत्नीला फितवून कटकेंच्याच विरोधात षडयंत्र करणारा जरांगे यांच्या आंदोलनातला प्रमुख असतो. फुलंब्री गावामध्ये बोगस एनएच्या ऑर्डर काढून मराठा समाजाच्याच लोकांना जमीन विकणारा माणूस जरांगेंच्या जवळचा असतो. बीड मधला मैं दुनिया हिला दूंगा म्हणत आपलीच दुनिया आपल्याच हातानं हलवणारा जरांगेंच्या संघटनेचा जिल्हाध्यक्ष असतो. रात्री दारू पिल्यावर बायांना तू फार छान दिसतेस, मला तू हवी आहेस, जी मदतीसाठी पत्रकाराकडे धावा करते, असा माणूस जरांगेंचा भक्त असतो. मरा विमचे म्हणजे महावितरणचे कंत्राटदार जे फ्रॉड करतात ते यांच्या जवळचे असतात. असा प्रत्येक नैतिक व्यावहारिक दृष्ट्या भ्रष्ट माणूस यांच्या जवळचा कसा असतो? बरं, हा प्रश्न विचारला की मग आम्हाला सगळे सोयरे ठरवत आरोप कसा केला जातो? प्रश्न तर विचारले गेले पाहिजेत, प्रश्न तर विचारले जाणार. आता या गुंडागर्दीच्या सुयोगाबाबत हे काय म्हणणार आहेत? म्हणजे तुमची माणसं गोदापात्रातून वाळू उपसण्यासाठी वैध आहेत आणि बाकीचा कोणी गेला की तो अवैध आहे. ज्या मुस्लिम समाजाने तुम्हाला मोठी मदत केली त्या मुस्लिम समाजाचा माणूस गेला की अवैध आहे, असं कसं म्हणता येतील? हा गुंडागर्दीचा सुयोग सरकारने ओळखलाय, त्यामुळं वाळू उपसा करणाऱ्यावर MPDA अंतर्गत कारवाई होती आहे. आता त्यांच्या मुसक्या आवळल्या जात आहेत, तडीपारी होती आहे, अजून घोळ करणाऱ्यांना पकडलं जात आहे. त्यामुळं काहीच होत नाही असा समज करून घेऊ नका. बहुत कुछ होता है भैया, टाइम आना पड़ता है. नमस्कार.